महाराष्ट्रातली पहिली नागरी वसाहत जोर्वे गावात सापडते. साधारण 4000 वर्षांपूर्वी ही संस्कृती होती. आता इतिहासतज्ञ ही संस्कृती नष्ट झाल्याची वेगवेगळी कारणं सांगत असतात. पण मला नेहमी वाटतं गावात वेगवेगळी पॅनल लावल्यामुळं ही संस्कृती नष्ट झाली असेल का? भले जीव जाऊ दे पण शीड घालवायची नाही, ही नगरची नगरी मानसिकता. इथं महाराष्ट्रातला पहिला सहकार फुलला, इथल्या लोकांनी दुधाचा धंदा देशभर गाजवला, इथल्या काळ्या मसाल्यातलं मटण असं लय काय काय नगरचं सांगता येतं. पण नगरचं राजकारण सुरू झालं की कायम लोक लढाईसाठी सज्ज होतात. त्यामुळं अगोदरच सांगतोय, ऐकून घ्या. नगरच्या 12 जागांवर कोण लोड देते ते समजून घ्या आणि पटत नसलं तर आपलं म्हणणं कमेंटमध्ये सांगा. लगेच युद्धावर नाही जायचं आपल्याला. जगात बोलून पण गोष्टी मिटतात यावर विश्वास ठेवा. तर नगर जिल्ह्यात एकूण 12 जागा. नगर जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रश्न नेहमीचाच असतो, पण आज आपण आपल्या सोयीसाठी 6-6 मतदारसंघाचं विभाजन करूनच विषय समजून घेऊ. तर सुरुवात करूया शिर्डी लोकसभेत येणाऱ्या 6 मतदारसंघांपासून. अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासा हे 6 मतदारसंघ नगरच्या उत्तरेला येणारे आणि लोकसभेत शिर्डी लोकसभेत सहभागी असणारे. अकोलेमध्ये चौरंगी सामना रंगलाय. दुरंगीमध्ये हा जड तो जड असं सांगता येतं. तिरंगीत कोण कोणाला काटणार याचा अंदाज किमान 2-4 दिवस लावता येतो, पण चौरंगी लय अडचणीचं. अकोलेत चौरंगी चालू आहे. किरण लहामटे अजित पवारांचे, अमित भांगरे शरद पवारांचे असे 2 उमेदवार. निवडणुकीपूर्वी वैभव पिचड लहामटेंच्या आणि मारुती मेंगाळ अमित भांगरेंच्या मागे उभा राहतील असं समीकरण सांगण्यात येत होतं. पण हे 2 नवे उमेदवार स्वतः मैदानात उतरले. आता महायुती म्हणून अजित पवारांना जो फायदा झाला होता तो दिसत नाही, कारण वैभव पिचड स्वतंत्रपणे मैदानात आहेत. पवारांना ज्या मारुती मेंगाळांचा पाठिंबा मिळेल असं बोललं जात होतं तिथं भांगरे एकटे पडलेत. अकोलेत पवारांनी ज्या ज्या वेळेस उमेदवार बदलले किंवा सोडून गेले तेव्हा फायदा झालाय. पवारांची इथं हवा आहे, पण गटबाजी मोठी आहे. थोडक्यात सामना नेक टू नेक. यात जो गटाचं आपलं मतदान पक्क करेल तो जिंकेल. पुढचा संगमनेर. बाळासाहेबांच्या विरोधात सुजय विखे राहिले असते तर किमान 4 स्टोऱ्या तरी जास्त झाल्या असत्या. पण इथं शिंदे गटाच्या अमोल खताळ यांना उमेदवारी दिली. इथं विखे वातावरण निर्मिती करत असले तरी ग्राउंड बाळासाहेबांचंच आहे, ते पण एकतर्फी. त्यानंतर शिर्डी. शिर्डीतून राधाकृष्ण विखेंच्या विरोधात काँग्रेसनं प्रभावती घोगरेंना उमेदवारी दिली, पण सामना थोरात विखे असाच आहे. स्वतः प्रियंका गांधींनी सभा ठेवली. कधी काळच्या काँग्रेस एकनिष्ठ असणाऱ्या विखेंच्या घरात गांधींची सभा लोड देणारी ठरू शकते. पर्यायानं वातावरण नेक टू नेककडे घेऊन जाणारं. पण विखेंची यंत्रणा, त्यात मतदारसंघात आपल्या नेत्याला मोठं करण्याची लोकांची पद्धत विखेंना उजवा कौल देतीये. त्यानंतर श्रीरामपूर, इथं शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे तर अजित पवारांचे लहू कानडे. राज्यात दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी कसं आम्हीच खरे असं म्हणून भांडतायत, तसं इथे मीच खरा महायुतीचा उमेदवार म्हणून दोन जण भांडतात. यात थोरात यांनी आपले उमेदवार हेमंत ओगले यांच्या मागं ताकद लावली. महायुतीच्या मैत्रीपूर्ण लढतीचा फायदा इथं थोरात यांनी रितसर घेतलाय. नेवाशात मात्र गडाख हेच पर्याय दिसतात. भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे प्रहारकडून लढतायत, तर शिंदे गटाकडून विठ्ठलराव लंघे पाटील मैदानात आहेत. मुरकुटे आणि लंघे हा वाद इथं गडाखांसाठी अजून सोप्पा करताना दिसतोय. कोपरगावात मात्र वातावरण वन साइड करून टाकलंय. कोल्हे शहांच्या दरबारात गेले आणि तलवारी मॅन झाल्या. इथं 3 के चालतात, कोल्हे, काळे आणि कोपरगाव हे 3 के. हे सगळे सध्या काळेंकडून. पवारांनी इथून संदीप वरपेंना तिकीट दिलंय, पण यंत्रणा पारंपरिक गट भेदणं अशक्य आहे. हे झाले नगरचे 6 मतदारसंघ आणि हा झाला आपला इंटरवल. आता येऊया शहरात आणि खाली म्हणजे नगर दक्षिण लोकसभेत. इथून खरा क्लायमॅक्स आणि इलेक्शनचा फील देणारे सामने सुरू होत आहेत. नगर दक्षिणमध्ये शेवगाव, राहुरी, पारनेर, नगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड असे 6 मतदारसंघ. शेवगावात भाजपच्या मोनिका राजळे ज्या मराठा, पण त्या पंकजा मुंडेंच्या खास. परिणामी वंजारी समाजाची मतं राजळेंच्या मागे, तर त्यांच्या विरोधात प्रतापराव ढाकणे जे जातीने वंजारी समाजातून येणारे, पण ते शरद पवारांचे खास, त्यामुळे त्यांच्या मागे मराठा मतांचा ओढा. हे दरवेळीचं चित्र, पण यंदा असंच होईल असं म्हणता येत नाही. त्यात भाजप आणि अजित पवार गटाने इथून बंडखोरी करत मराठा उमेदवारच बाहेर काढलेत. हे नेमका कोणाचा कार्यक्रम करतात हे सांगणं अवघड. मात्र वंजारी समाजाचा फॅक्टर एकतर्फी प्रतापरावांच्या मागे उभा राहिला तर ढाकणे इथून वन साइड जाऊ शकतात. राहुरीत जयंत पाटलांचे भाचे प्राजक्त तनपुरे आणि शिवाजीराव कर्डिले असा सामना नेहमीसारखा नेकटूनेक. तनपुरे पवारांसोबत राहिले. पवारांचं वातावरण नगर जिल्ह्यात आहे जे पूरक जाऊ शकतं, त्यात विकास कामांचा फॅक्टर जातो. मात्र हे सगळं करत असताना समोर कर्डिले आहेत हे विसरून चालत नाही. परिणामी शेवटपर्यंत सामना नेकटूनेकच. पारनेरमध्ये राणी लंके मैदानात. निलेश लंकेंचा स्पीड इथं महत्वाचा. PA लगेच आमदार लगेच खासदार असा स्पीड लंकेंनी धरलाय. विखे लक्ष घालतील असं बोललं जात होतं, पण विखे शिर्डीत अडकले. अजित पवारांच्या दातेंची प्रमुख अडचण यंत्रणेची आहे. त्यात आता लोकांनी लंकेंना स्पीड द्यायचं ठरवलं आहेच. पर्यायानं इथला सामना वन साइडसाठी पूरक ठरताना दिसतोय. पारनेरनंतर नगर शहरात येतो. संग्राम जगताप अजित पवारांसोबत गेले. पवारांनी इथून अभिषेक कळमकरांना उतरवलं. सुरुवातीला पिछाडीवर असणारे कळमकर मात्र रेसमध्ये आले. परत लोक बोलत नाहीत पण कार्यक्रम करतील का असा प्रश्न इथं विचारला जातोय. लोकांना गृहीत धरून नाही चालत असं म्हणणारा मतदारसंघ पर्यायानं सामना नेकटूनेक. कदाचित पवारांचं वारं अजून वातावरण टाईट करू शकतं. शहरानंतर येतो तो श्रीगोंदा. ठाकरे गटाकडून इथे अनुराधा नागवडे आहेत, तर भाजपनं पहिला प्रतिभा पाचपुतेंना उमेदवारी दिली, नंतर विक्रम पाचपुतेंचं नाव दिलं. वारं मशालचं आहे का? तर आहे. शेजारचा कर्जत जामखेड, पारनेर याचा इम्पॅक्ट इथं कमी अधिक प्रमाणात होतोय, त्यामुळं पाचपुतेंना टप आहे. राहुल जगताप ठाकरे गटाची मतं घेतील असं बोललं जातंय, पण पुन्हा तोच मुद्दा, लोकांनी एकटाक लावून धरायचं ठरवलं तर कार्यक्रम होणार. पर्यायानं सामना नेक टू नेक. शेवटचा मतदारसंघ कर्जत जामखेड. rohit pawar आणि राम शिंदे असा इथला सामना. नेते शिंदेसोबत आणि जनता रोहित पवारांसोबत असं इथलं राजकारण. rohit pawar राज्याचे नेते होण्याच्या स्पर्धेमुळे मतदारसंघाकडे दुर्लक्ष करतील असं बोललं जात होतं, पण ते कव्हर करायचं खरं काम राजेंद्र पवार, सुनंदा पवार आणि कुंती पवार या पवार घराण्यातल्या तिघांनी केलं. घर टू घर संपर्क ठेवून पवारांच्या घरातल्यांनी माणसं जोडून ठेवली आहेत. परिणामी माणसं हलना झालीत हे नरेटिव्ह तयार होत आहे. राम शिंदेंची मदार जातीच्या फॅक्टरवर अधिक असेल, पण प्रत्यक्ष लाभार्थ्यांचं गणित इथं जातीवर खेचण्यासाठी अवघड ठरताना दिसतंय. त्यात 2 दिवसांपूर्वी पाशा पटेलांनी rohit pawar निवडून येण्यासाठीच भाषण केलं का असे प्रश्न मतदारसंघात विचारले जात आहेत. पर्यायानं नेक टू नेकची चर्चा असली तरी ग्राउंडवर रोहित पवारांचं वारं बरंच इम्पॅक्टफुल ठरू शकतंय. असे हे नगरचे 12 मतदारसंघ. कुठे नेक टू नेक तर कुठे वन साइड वाऱ्याची चर्चा. जिल्ह्यात पवारांचं वातावरण तयार होताना दिसतं. त्यात पवार थोरात कॉम्बिनेशन जुन्या गडाख पवार कॉम्बिनेशनची आठवण करून देतं. पर्यायानं नगर महायुतीला लोड देणारा. तुम्हाला काय वाटतं, नगरमध्ये नेमकं काय होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.